क- कमी होऊन द्या, ऐका, कमी होऊन द्या. गेल्या वेळेस बी अशीच म्हणली, कमी होऊन द्या, आम्ही करून देतो. कोणी फिरकलं नाही परत. पण असं का हा?
पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये पावसाळ्यात पावसाळ्यात आपण ही कामं करत पावसाळ्यामध्ये आपण ही कामं करत नाही.
इथं हा? आता गेल्या वेळेस दोन महिने झालं पूर येऊन गेलेला.
तो मे मध्ये झाला, मे मधनं पाणी कंटिन्युअस चालूच होता ना, जून जुलै परत पाऊसच चालू आहे.
त्याच्यावर पाऊस थांबला गेला.
नाही नाही पा- पाणी
वड्याला पाणी नव्हतं अजिबात, वड्याला पाणी अजिबात नव्हतं, टिपका नव्हता.
पाणी नव्हतं.
त्याच्यावर किती दिवस गेलं?
पाणी पहिलं
असं नाही पाहिजे. हा, गोरगरिबाचं मरण नाही, असं ना करू.
आपण ते
नुसते आश्वासन नको. आम्हाला मदत काय देऊ नका तुम्ही, काय देऊ नका.
दोन मिनिट ऐका ना, ऐका ना. आता तुझ्या लक्षात आलं, आता पाणी आपलं कमी झाल्यानंतर आपल्याला खोलीकरण करावं लागेल. खोलीकरणाचं कुठलं असलं तर ते साधारणतः डिसेंबरच्या पुढे सुरू होतं, जानेवारी महिन्यामध्ये, डिसेंबर जानेवारी नंतर डिसेंबर ते मे पर्यंत असतं, म्हणजे साधारणतः जानेवारी ते मे पर्यंत असतं. त्या वर्षी तर तेवढं ही ताबडतोब करून घ्या. जानेवारी एक खोलीकरण करावं लागेल. इथली कुठली खालची माती एक मिनिट हा. खालची दोन मिनिट झाले काय ऐकून घ्या, झाले का सारखं काय कर ते तिथलं एक मातीचं असेल आणि इथलं पुढचं जे आहे ना तो वडापार वरण.
आम्ही झोपीत आहे, ऐकून घ्या, झोपीत. हा हा.